Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. रयत शिक्षण संस्थेत विद्यार्थी व पालकांसाठी कोरोना लसीकरण शिबिर संपन्न. सोलापूर, दिनांक 13. रयत शिक्षण संस्थेचे लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर, राष्ट्रीय सेवा योजना विभाग व फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने लसीकरण मोहीम राबवण्यात आली. महाविद्यालयातील वरिष्ठ वर्गातील विद्यार्थिनी व त्यांचे पालक यांच्यासाठी ही लसीकरण मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचे उद्घाटन महाविद्यालयाचे माननीय उपप्राचार्य डॉक्टर रावसाहेब ढवण यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर रावसाहेब ढवण म्हणाले की, संपूर्ण जगभर कोरोनाचे थैमान सुरू असताना आपल्या विद्यार्थिनीने लसीकरण घेऊन कोरोनापासून संरक्षण केले पाहिजे. स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाचे संरक्षण विद्यार्थिनींनी लसीकरणाच्या माध्यमातून केले पाहिजे, असा विचार त्यांनी मांडला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत प्राध्यापक डॉक्टर विजय यांनी केले. डॉक्टर नागोराव यांनी आभार मानले. या लसीकरण मोहिमेत महाविद्यालयातील विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांनी बहुसंख्येने आपला सहभाग नोंदवला. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक, NSS विभाग प्रमुख डॉक्टर अनिल कांबळे, फॅमिली प्लॅनिंगचे शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, युवा प्रतिनिधी ऐश्वर्या सावंत, अपेक्षा सावंत, प्राचार्य संतोष मारकवाड, डॉक्टर आनंद शिंदे, सुहास जवंजाळ, सुहास मोरे, सौमित्र शिर्के, लक्ष्मी ढगे, करण खानापुरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे मान्य प्राचार्य डॉक्टर दादासाहेब साळुंखे यांचे मार्गदर्शन लाभले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.